लवकरच राज्यात विधानसभा निवडणुकांचं पडघम वाजेल. मात्र एकीकडे महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा वाद आणि दुसरीकडे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा वाद रोज नवनवीन वळणं घेताना दिसतोय. सध्या मात्र एक नवीनच वाद पुढे आलाय. पण हा वाद महाविकास आघाडीचा नसून काँग्रेसमधील अंतर्गत वाद आहे. काँग्रेसच्या विदर्भातील दोन प्रमुख नेत्यांमधील हा वाद आता पुन्हा एका नव्या रूपात उफाळून आलाय. हे दोन नेते आहेत विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar आणि खासदार Pratibha Dhanorkar. या दोघांमधील वादाचा इतिहास तसा फार जुना आहे. मग तो कधी उमेदवारीवरून तर कधी नेतृत्वावरून उफाळून येतो. यावेळीचा वाद मात्र दिल्ली दरबारी पोहोचल्याची माहिती आहे. तर Vijay Wadettiwar आणि Pratibha Dhanorkar यांच्यातील वाद नेमका कोणता, तो कशामुळे पुढे आलाय आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला त्याचा फटका बसणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. खरं तर Vijay Wadettiwar आणि प्रतिभा धानोरकरांच्या वादाचा इतिहास लोकसभेपासूनच प्रकर्षाने पुढे आलाय. आता पुन्हा विधानसभेच्या तोंडावर तो चव्हाट्यावर येण्याचं कारण म्हणजे प्रतिभा धानोरकरांनी आपल्या भाषणात केलेलं एक वक्तव्य. काही दिवसांपूर्वी Vijay Wadettiwar यांचा मतदारसंघ असलेल्या ब्रह्मपुरीमध्ये कुणबी समाजाचं अधिवेशन पार पडलं. या कार्यक्रमात बोलताना प्रतिभा धानोरकरांनी वडेट्टीवारांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे त्यांना पराभूत करण्याचं आवाहन केलं. त्या म्हणाल्या की ब्रह्मपुरीत असो किंवा गडचिरोलीत गेल्या अनेक वर्षांपासून अल्पसंख्याक समाजाचे लोक आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. ही परंपरा आपण कुठेतरी बदलली पाहिजे. जेवढी ज्याची टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी हा नियम आपण प्रत्येक मतदारसंघात फॉलो करायला हवा. जेवढी ज्याची टक्केवारी असेल तेवढाच त्याचा सहभाग असायला हवा आणि तेवढंच त्याच्या वाट्याला मिळालं पाहिजे. आता आपल्या हक्कासाठी लढण्याची वेळ आली आहे. कुठल्याही पक्षाचा असला तरी कुणबी समाजाचा उमेदवार एकच असला पाहिजे आणि तो निवडून येण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलंय. याच कार्यक्रमाला भाजपचे आमदार परिणय फुके देखील उपस्थित होते. त्यांनी आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे या मतदारसंघात कुणबी उमेदवार देण्याची मागणी करणार असल्याचं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीपासूनच Wadettiwar विरुद्ध Dhanorkar वादाची सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभेच्या उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये चांगलंच नाराजी नाट्य रंगलं होतं. खरं तर चंद्रपूरमध्ये Vijay Wadettiwar आपली मुलगी शिवानी Wadettiwar यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी इच्छुक होते. यासाठी शिवानी वडेट्टीवारांनी दिल्लीतील पक्षश्रेष्ठींच्या भेटीही घेतल्या होत्या. तर दुसरीकडे प्रतिभा धानोरकरांनीही लोकसभा निवडणूक लढायची होती. त्यानंतर काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी मध्यस्थी करत विजय वडेट्टीवारांना एकतर तुम्ही लोकसभा लढवा अन्यथा Dhanorkar यांना उमेदवारी द्या असं सांगितलं. त्यानंतर वडेट्टीवारांनी माघार घेतली आणि प्रतिभा धानोरकरांना उमेदवारी देण्यात आली. त्या या मतदारसंघातून निवडूनही आल्यात. मात्र त्यानंतरही Dhanorkar विरुद्ध Wadettiwar हा वाद कायम राहिला आणि आता तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय.
उमेदवारी मिळाल्यानंतर प्रतिभा धानोरकरांनी महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांचं आभार मानलं, पण त्यांनी वडेट्टीवारांचं नाव घेणं मात्र टाळलं. शिवाय धानोरकरांच्या प्रचार सभेत आणि त्या निवडून आल्यावर त्यांच्या सत्कार सोहळ्यातही Wadettiwar फारसे दिसले नाहीत. एवढंच नाही तर चंद्रपूर लोकसभेतून निवडून आल्यावर प्रतिभा Dhanorkar यांनी आमच्या पक्षातील अनेक लोकांनी मला तिकीट न मिळण्यासाठी सुपारी दिली होती असा गंभीर आरोपही केला होता. त्यामुळे धानोरकरांचा रोख वडेट्टीवारांवरच असल्याचं स्पष्ट झालं होतं. शिवाय एका कार्यक्रमात प्रतिभा धानोरकरांनी चंद्रपूर जिल्ह्यातील विधानसभेची सर्व तिकीटं मीच वाटणार आहे असंही जाहीर केलं होतं. या सगळ्यानंतर आता प्रतिभा धानोरकरांनी अल्पसंख्याक उमेदवाराबाबत केलेल्या वक्तव्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा विजय वडेट्टीवारांवर निशाणा साधल्याचं दिसतंय. मात्र आता हा वाद दिल्ली दरबारी पोहोचला असून यावर बैठक होणार असल्याचं बोललं जातंय. या बैठकीनंतर Wadettiwar आणि Dhanorkar वाद मिटतो की असाच सुरू राहतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र Wadettiwar आणि Dhanorkar यांच्यातील हा संघर्ष असाच सुरू राहिल्यास विधानसभेत त्यांना नक्कीच याचा फटका बसू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.